रेडी.
पाच जानेवारीपासून संपूर्ण बुलढाणा जिल्ह्यामध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये सी I टीच्या नेतृत्वात तेवीस महिन्याचा जो कोरोना थकत थकीत भत्ता राहिलेला आहे तो मिळवण्यासाठी आम्ही सी I टीच्या नेतृत्वात आज या ठिकाणी नांदुरा येथे पंचायत समितीसमोर धरणे आंदोलन करीत आहोत. सरकारनं तेवीस महिन्याचा कोरोना भत्ता देण्याचं एक परिपत्रक काढून सीओनी त्याच्यावर एक पत्रक काढलेलं आहे, परंतु अद्यापपर्यंत ग्रामपंचायत आणि पंचायत समिती स्तरावर कुठल्याही प्रकारची हालचाल या कोरोना भत्ता देण्याच्या संदर्भात या कर्मचाऱ्यांना नाही आहे. मुळात अंगणवाडी सेविका असतील किंवा आशा व गटप्रवर्तक असतील यांनी कोरोना काळामध्ये आपल्या जीवाची बाजी लावून अत्यंत मोलाचं असं आरोग्यविषयक जाणीव जागृतीचं काम केलेलं आहे. पण आणि हे सगळं डब्ल्यू एच ओने सुद्धा जागतिक आरोग्य संघटनेनं मान्य केलेलं असताना सुद्धा आणि संपूर्ण देश सर्वसामान्य जनता सुद्धा ना मान्य असताना सुद्धा हे सरकार याची दखल घेऊन हा कोरोना भत्ता देत नाही आहे. म्हणून सी I टीच्या नेतृत्वात आज आम्ही या नांदुरा पंचायत समितीसमोर धरणे आंदोलन करीत आहोत आणि जोपर्यंत कोरोना भत्त्याचे आदेश अंगणवाडी सेविका असतील, आशा वर्कर असतील यांना मिळणार नाहीत तोपर्यंत हे आंदोलन अधिक तीव्र करण्याचा आमचा प्रयत्न आहे. अजूनही तालुक्यामध्ये काही तालुके राहिलेले आहेत, तोपर्यंत सरकारनं वेळीच जागी व्हावं, अन्यथा जिल्हा पातळीवर सुद्धा मोठ्या प्रमाणात एक रास्ता रोको असेल किंवा मग जेलभरो असेल यासारखी मोठी तीव्र स्वरूपाची आंदोलने आम्हाला करावे लागतील असा आम्ही या सरकारला या ठिकाणी इशारा देतो.
ओके.
सर्व जाणतोच आहे की कोरोना काळामध्ये रक्ताचे नातेसुद्धा एकमेकांना भेटायसाठी घाबरत होते आणि आपापल्या जीवाची पर्वा करत घराच्या बाहेर पडत नव्हते. अशा वेळी अंगणवाडी कर्मचारी, आशा व गटप्रवर्तक यांनी आपल्या जीवाची पर्वा न करता, घरादाराची, मुलांची पर्वा न करता प्रत्येक घराघरापर्यंत जाऊन सर्वे केले आणि आरोग्याविषयी माहिती दिली, तसेच सेवासुद्धा दिल्या आणि अंगणवाडी कर्मचाऱ्यांनीसुद्धा आहाराची व्यवस्था त्यांच्या घरापर्यंत करून दिली. असे सर्व करत असताना या सरकारने सांगितलं होतं की कोरोना काळामध्ये तुम्हाला एक हजार रुपये भत्ता देऊ, पण तो अद्याप त्यांनी दिलेला नाही. ज्यांनी जीवाच्या बाजी खेळून हे सर्व केलेलं आहे, सरकारसाठी जो महत्त्वाचा पाया म्हणून काम केलेलं असूनसुद्धा अंगणवाडी कर्मचारी, आशा वर्कर, गटप्रवर्तक यांच्याकडे सरकारचे खूप दुर्लक्ष झालेले आहे. त्यासाठी आम्ही प्रत्येक तालुक्यामध्ये हे आंदोलन करीत आहे आणि आमच्या हक्काचे आणि अधिकाराचे जो भत्ता आहे तो आम्ही मिळवूनच घेणार आहे. यासाठी आम्हाला कितीही आंदोलनं करावं लागले तर आम्ही करून.
यानंतरची काय भूमिका असणार आहे?
यानंतर आम्ही आता सध्या आम्ही तालुका तालुका स्तरावर आंदोलनं करत आहे. जर तरीही सरकारने भत्ता दिला नाही तर आम्ही जिल्हा स्तरावर सुद्धा आंदोलनं करू आणि तरीसुद्धा दिला नाही तर राज्यापर्यंत पोहोचण्याची आमची हिंमत आहे.
आजच्या या आंदोलनामध्ये किती आशा वर्कर आणि अंगणवाडी सेविका सहभागी आहेत?
दोन तीनशे आशा वर्कर आणि दोन एकशे अंगणवाडी सेविका यामध्ये आलेल्या आहेत.